आज 1 ऑगस्ट मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त साऱ्या महाराष्ट्रभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. मराठा आरक्षण आंदोलनात अग्रेसर असलेल्या धाराशिव जिल्ह्यातही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून मनोज जरांगे पाटलाचा वाढदिवस साजरा केला जातोय. धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी अशी ओळख असलेला तेर गावातही सामाजिक उपक्रम राबवून जरांगे पाटलाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तेर येथील मराठा उद्योजक कृष्णाई शेती विकास केंद्राचे मालक धनाजी शिंदे हे मराठा आरक्षण लढ्याला नेहमीच सरळ हाताने सहकार्य करत असतात. जरांगे पाटलाचा वाढदिवसही त्यांनी तेर परिसरातील 101 शेतकऱ्यांना नारळाची रोपे वाटून साजरा करण्यात आला. आणि विशेष म्हणजे पुढच्या वाढदिवसाला जरांगे पाटलाच्या नावानं लावलेल्या 101 नारळाच्या झाडाचाही वाढदिवस साजरा करून झाडाची सर्वात चांगली जोपासना करणाऱ्या शेतकऱ्याचा सत्कार व सन्मानही करणार असल्याचे त्यांनी सांगितले. अशाच नवीन नवीन अपडेट सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
शिवराय हे आमचे संघर्ष योद्धा, मराठी आरक्षणासाठी लढणारे जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 101 नारळ झाडाचे वाटप ठेवलेलं आहे. आम्ही जे शेतकरी हे झाड जाऊन नेऊन लावतील त्यांचा पुढल्या वर्षी आम्ही फॉलोअप घेणार आहोत. जो शेतकरी चांगलं झाड झोपल त्या झाडाचा पण आम्ही वाढदिवस करणार आहोत आणि जो शेतकरी चांगलं झाड वाढवल त्याचा पण आम्ही सत्कार ठेवणार आहोत.
एक शेतकरी आहेत, तुम्ही पण एक झाड घेतलेलं आहे. शिंदे साहेबांनी आता झाड वाटप केलेत म्हणून दादाच्या वाढदिवसानिमित्त, काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला?
चांगला उपक्रम.
त्यांचा संकल्प चांगला आहे. त्याच्या नादानं प्रत्येक शेतकऱ्याला मूर्ती दिसेल जरांगे पाटलाची झाडात. त्याच्यामुळे त्यांनी वाटप केलेली आहे आणि त्या ते जीव लावून त्याला खत पाणी घालतेलं, वाढवतेलं. जसं जरांगे पाटलाला सकल मराठा समाज सपोर्ट करतोय तसं झाडाला पण सपोर्ट करतील शेतकरी आणि त्याला बघितलं वारंवार ध्यानात राहील की जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही लावलेलं झाड आहे.
सगळे शेतकरी खुश आहेत?
हो. एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जय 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 भवानी,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय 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 शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.